नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. आज तेरा जून दोन हजार तेवीसला नेमका राज्यामध्ये पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आज राज्यामध्ये जे आहे तेरा जून दोन हजार चोवीसला राज्यातील अनेक भागांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी अतिशय मुसळधार वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसहच्या पावसाला त्या ठिकाणी सक्रियता असणार आहे. कारण अनेक भागांमध्ये जे आहे पावसाला पूरक असं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि मान्सून जो आहे तो सध्या राज्यामध्ये त्या ठिकाणी स्थायिक आहे. त्यामुळं राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची सक्रियता वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये जर एकेका भागाचा आपण विचार केला तर त्यामध्ये आपण सर्वात आधी बघणार आहे विदर्भाचा भाग. विदर्भामधील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो भाग आहे या भागामध्ये आज आपल्याला दिवसभर ढगाळ वातावरण सक्रिय दिसून दुपारी तीन ते चार वाजल्यानंतर काही भागांमध्ये अतिशय मुसळधार पावसाला सुरुवात होईल, तर अनेक भागांमध्ये रात्री जे आहे नऊ ते दहा वाजल्याच्या दरम्यान मुसळधार पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये आज दिवसभर ढगाळ वातावरण असेल. गेल्या चोवीस तासांपासून देखील पावसाची सक्रियता या भागामध्ये आहे आणि पुढील आता अनेक दिवस या भागांमध्ये मोठा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आज देखील या भागामध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहून दुपारी जे आहे चार वाजल्यानंतर पावसाचं वातावरण निर्माण होऊन अनेक भागांमध्ये मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होईल. तर काही भागांमध्ये जे आहे रात्री दहा वाजल्यानंतर मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस या ठिकाणी बरसेल. पावसाची जी सक्रियता आहे ती भयंकर मेघगर्जनेसह व वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे याची सुद्धा तुम्ही नोंद घेणे गरजेचे आहे. त्यानंतर जे जो भाग भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये देखील मो मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता आज असणार आहे. सायंकाळी सहा ते सात वाजल्याच्या दरम्यान मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर जे आहे धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये देखील मोठ्या पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये जे आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असेल. काही मोजक्या भागांमध्ये जे आहे मोठ्या मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह अतिशय मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता बघायला मिळेल. बहुतांश भागांमध्ये जे आहे रात्रीच्या वेळेस ही पावसाची सक्रियता नऊ वाजल्याच्या नंतर, नऊ ते दहाच्या नंतर ही पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येईल. त्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्र. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये मात्र पावसाची सततधार सुरूच राहणार आहे. या भागातील मोठ्या प्रमाणावर पाऊस या भागामध्ये सक्रिय असणार आहे. या भागांमधील अनेक भागांमध्ये जे आहे दिवसभर आपल्याला पावसाची सततधार सुरू दिसेल. ढगाळ वातावरण सक्रिय असणार आहे. तर अनेक भागांमध्ये दुपारनंतर या भा जे आहे पावसाच्या सक्रियतेमध्ये वाढ होऊन मोठ्या प्रमाणावर पाऊस येण्याची शक्यता आहे. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा मोठा पाऊस या ठिकाणी होणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो भाग आहे या भागामध्ये मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काही मोजक्या भागांमध्ये जे आहे वातावरण त्या ठिकाणी स्वच्छ राहील, मात्र दुपारनंतर ढगाळ वातावरण त्या ठिकाणी निर्माण होईल. त्या ठिकाणी जे आहे सायंकाळी पाच ते सहा वाजल्याच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच रात्रीच्या वेळेस देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम राहून काही भागांमध्ये मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. समुद्र किनारपट्टीवरील अनेक गावांना त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे नगरच्या भागामध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस आज देखील राहणार आहे. अनेक भागांमध्ये जे आहे आपल्याला अतिशय जोरदार मुसळधार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाची सक्रियता बघायला मिळेल. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर या भागांना देखील सतर्कतेचा इशारा हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे.
मुंबईला देखील मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता आज आपल्याला बघायला मिळेल. काही भागांमध्ये जे आहे दुपारी चार वाजल्यानंतर मोठ्या पावसाची सक्रियतेस सुरुवात होणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरच्या परिसरामध्ये देखील मोठा पाऊस होईल. त्या ठिकाणी मेघगर्जनेसह नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस या भागामध्ये होणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता असणार आहे. या भागामध्ये रात्रीच्या वेळेस आपल्याला मोठा पाऊस बघायला मिळेल. रात्री दहा ते वाजल्यानंतर मोठ्या पावसाची सक्रियता अनेक भागांमध्ये दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे आज जे आहे तेरा जून दोन हजार चोवीसला पावसाची अपडेट असणार आहे. अनेक भागांमध्ये राज्यातील अतिशय मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हीच होती आपली आजची म्हणजेच की तेरा जून दोन हजार तेवीसची पावसाची अपडेट. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील, ज्या माहिती राहील ती माहिती जी आहे ती अपडेट जी आहे ती तुम्हाला सर्वात आधी मिळत राहील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.